माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यभरात 2 कोटींपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यात राज्य सरकारकडून 1500 रुपयांची आर्थिक मदत दर महिन्याला केली जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी या योजनेची घोषणा केली होती. या योजनेच्या माध्यमातून महिलांना 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळत असल्याने अनेक महिलांनी महायुतीच्या उमेदवारांना विधानसभा निवडणुकीत भरभरून मतदान केलं होतं. तसेच निवडणुकीत जिंकून आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या आर्थिक मदतीत 600 रुपयांनी वाढ करू, म्हणजे 2100 रुपये देऊ, अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. त्यामुळे आता आगामी काळात राज्याचा अर्थसंकल्प सादर करत असताना याबाबत घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. पण त्याआधीच लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या 5 लाख महिलांना मोठा झटका बसला आहे. कारण राज्य सरकारने त्यांचा अर्ज बाद केला आहे. त्यामुळे त्यांना आता यापुढे या योजनेचा आर्थिक लाभ मिळणार नाही. निकषांमध्ये बसत नसल्यामुळे राज्य सरकारकडून ही कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे अशा प्रकारची कारवाई आणखी महिलांवर केली जाण्याची शक्यता आहे. राज्य सरकारकडून गेल्या 15 दिवसांपासून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांची छाननी केली जात आहे. यामध्ये जानेवारी महिन्यात 5 लाखांपेक्षा जास्त महिलांना नियमांची पायमल्ली केल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे त्यांचे अर्ज छाननीबाद करण्यात आले. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या ही 2 कोटी 41 लाखांवर येऊन पोचली आहे. विशेष म्हणजे मार्च महिन्यापर्यंत ही छाननी होणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या आणखी महिलांची नावे कमी होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी मार्च महिन्यापर्यंत पूर्ण झाल्यानंतर लाभ घेणाऱ्या महिलांचा मोठा आकडा घटण्याची शक्यता आहे. अद्याप आयकर विभागाकडून ही माहिती आलेली नाही. जिल्हा पातळीवर स्वेच्छेने पैसे माघारी करणाऱ्या महिलांचा डेटा गोळा करण्याचं काम अजूनही सुरू आहे. त्यामुळे येत्या 2 महिन्यांमध्ये योजनेचा लाभ सोडणाऱ्या किंवा लाभार्थी महिलांच्या संख्येत घट होणाऱ्यांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान आतापर्यंत कमी झालेल्या 5 लाख लाभार्थ्यांमधील 1.5 लाख लाभार्थी महिला या 65 वर्षांवरील असल्याची माहिती आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. दिनांक 28 जून 2024 आणि दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे असं सांगत आदिती तटकरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000 महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. वय वर्षे 65पेक्षा जास्त असलेल्या 1,10,000 महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिलांची संख्याही 1,60,000 इतकी आहे. त्यामुळे आतापर्यंत एकूण अपात्र महिलांची संख्या ही 5 लाखांवर पोहोचली आहे. दरम्यान सर्व पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी महाराष्ट्र शासन कटिबद्ध आहे, असं मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे.